बदलापुरातील नामांकित शाळेत अत्याचाराची घटना घडल्यानंतर आंदोलकांनी या शाळेची तोडफोड केली होती. त्यात शाळेचे प्रचंड नुकसान झाले असून प्ले ग्रुप हा विभाग पूर्णपणे नष्ट करण्यात आलाय. त्यामुळे हे वर्ग सुरू करण्यासाठी आठवडाभर लागणार आहे. तर दुसरीकडे शहरातील वातावरण शांत झाल्यावर लागलीच दोन दिवसात शाळा सुरू करण्याबाबत प्रशासन प्रयत्न करणार आहे. ज्या शाळेत अत्याचाराची घटना घडली त्या शाळेच्या प्रवेशद्वारावर आंदोलकांनी जनआक्रोश केला होता. त्यानंतर या आंदोलनाला हिंसक स्वरूप प्राप्त झाले होते आणि अनेक आंदोलकांनी शाळेत प्रवेश करून शिशुवर्ग आणि प्ले ग्रुपच्या वर्गांना टार्गेट केले होते. त्यात प्ले ग्रुपमधील सर्व साहित्यांची तोडफोड करण्यात आली आहे. तसंच वर्गातील सामानाची तोडफोड करण्यात आली असून दारं, खिडक्या, खुर्ची या सर्वांचं नुकसान करण्यात आलंय. त्यामुळे हे वर्ग पुन्हा नव्याने उभारण्यासाठी आठवडाभराचा कालावधी लागणार आहे. त्यामुळे प्ले ग्रुपच्या वर्गांना सुरू करण्यासाठी आठवडाभराचा कालावधी लागणार आहे. तर दुसरीकडे संबंधित शाळा नियमितपणे सुरू करण्यासाठी दोन दिवसांचा कालावधी लागणार आहे. मात्र त्यासाठी badlapur शहरातील वातावरण शांत होणं गरजेचं आहे. मात्र त्या संदर्भात निर्णय घेताना देखील पोलीस प्रशासनाचा सल्ला घेतला जाणार आहे. एवढंच नव्हे तर पोलीस बंदोबस्त घेऊन शाळा उघडण्यात येणार आहे.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ekmat news.